बऱ्याचदा मला असं वाटतं ना, खरंच मी समीरला खूप कमी ॲप्रिशिएट करते. कारण आता बघा ना, दोन दिवस झालेत माझी तब्येत अजिबातच ठीक नाही आहे. तर त्याने घराची सगळी जबाबदारी स्वतःवर घेतली आणि खूप छान निभावली सुद्धा. मग ते मला औषध गोळ्या देण्यापासून स्वतःचं ऑफिस सांभाळणं, सगळा स्वयंपाक, आत्मजाला शाळेसाठी रेडी करणं. म्हणून मग त्याच्या आवडीची शेंगदाण्याची चटणी आणि गरमागरम वरण बनवलं. आता याच भाकरी पाहणं, तुम्हाला तरी विश्वास बसतोय का की या समीरने बनवल्या असतील? माझी तर उठून उभं राहायची देखील कॅपॅसिटी नव्हती. अगदी एखाद्या स्वयंपाकात सुगरण असलेल्या बाईला देखील लाजवेल अशा त्या भाकरी होत्या. खरंच आजारी असल्यानंतर किती मोठी मदत होते ना अशा गोष्टींनी. सकाळी जेव्हा माझ्या झोपेतून डोळे उघडले तेव्हा पाहते तर आत्मजा ऑलरेडी रेडी झाली होती शाळेत जाण्यासाठी आणि तिच्या डब्याला समीरने इडली दिली होती नादब्रह्माची. काय मस्त आयडिया होती ना. एखाद्या दिवशी अगदीच आपण असं करूच शकतो. यातली पण एक इडली आत्मजाने रिटर्न आणलेली. काय म्हणावं आता या पोरीला. तुमची मुलं खातात का सगळा पूर्ण टिफिन? मला कमेंट करून नक्की सांगा, कारण मला हे फार गिल्ट वाटतंय.